लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर नवा शोध नवी बातमी नमस्कार आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर पाहूयात महत्वाची बातमी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं महासंसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन रविवारी तीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता ते दुपारी तीन वाजेपर्यंत प्रतिभाताई पवार विद्यालय कोंढवा बुद्रुक पुणे या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान रक्तदान का करावं रक्तदान केल्याचे फायदे याचं महत्त्व दीपक कामटे आणि स्वातीताई चिटनेस यांनी उपस्थित नागरिकांना सांगितलंय यावेळी रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास सहा लाखाचा विमा कवच तीन लाखांचा अपघाती विमा तीन लाखांचा अतिरिक्त वैद्यकीय विमा प्रत्येक रक्तदात्यास जीवनभर रक्त मोफत तसेच रक्तदान करणाऱ्या नातेवाईकास वर्ष रक्त मोफत देण्यात येणार असल्याचं त्यांनी रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास हेल्मेट भेट देण्यात आलंय तसेच सर्व वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं अशी विनंती आयोजकांकडून केली आहे यावेळी दादा जगताप दीपक कामटे स्वातीताई चिटणीस बदे विमलताई झुमरे हेमंत बदे मंगेश गोविंद चव्हाण बाळा कवडे संजय बोंडवे आदी मान्यवर कार्यकर्ते नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज तीस तारीख सुप संसद रत्न सौ सुप्रियताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज हडपसर विधानसभेमध्ये विविध भागामध्ये रक्तदान शिबिर घेतलेलं आहे तसेच या भागामध्ये मग कोंडवा बुद्रुक असेल गोकुळनगर असेल कात्रज असेल आगम मंदिर असेल कोंडवा खुर्द असेल अशा विविध भागात रक्तदान शिबिर असं आयोजित केलेलं आहे ते प्रत्येक आयोजनामध्ये शहराचे अध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि भरपूर सहकार्य असं लागलेलं आहे आणि रक्तदान हे का करावं एक रक्तदान जर एक पाऊच एकाने जर दिला तर कमीत कमीत तीन जणांचा जीव वाचू शकतो मग त्याच्यात समजा ॲक्सिडेंट झाला असेल किंवा कुणाला रक्त लागत असेल किंवा ज्या आजारी जे पेशंट आहेत ज्याला रक्ताची गरज आहे अशा रक्तदात्यास जर हे रक्त मिळालं तर त्याच्यातून प्राण वाचू शकतो त्या त्यामुळं प्रत्येकाला मी आवाहन करतो असे कार्यक्रम प्रत्येक कार्यकर्त्यांनी घ्यावे अशी ही मी सगळ्यांच्या वतीने नम्र विनंती करतो आज रक्तदान करने का मेरे को सौभाग्य मिला और रक्तदान करना हमारे सब के लिए बहुत जरूरी है क्योंकि कल नमस्कार आज तीस जून म्हणजे आज बारामती लोकसभेच्या लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रेताई सुळे यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आज या ठिकाणी खूप मोलाच असं एक कार्यक्रम आयोजित केला आणि हा कार्यक्रम आमच्या शहराचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वाखाली आज हा या ठिकाणी पार पडतोय आज या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं की रक्तदान हे का महत्वाचं आहे आणि का केलं पाहिजे तर आज पुणे शहरामध्ये वाढते अपघात वाढते ऍक्सिडेंट ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर त्या ठिकाणी प्रत्येक माणसाला रक्ताची कमतरता भासते आणि त्या ठिकाणी जर आपण अशा प्रकारचे जर कार्यक्रम आयोजित केले तर त्या ते लोककल्याणासाठी खूप उपयुक्त ठरतात आणि आपण आज साईंच्या वाढदिवसानिमित्त हे जनजागृतीच्याच हिशोबाने आपण म्हणू शकतो की आज जनजागृती आहे आज रक्तदान आपण सगळेजण करतोय आणि रक्तदानातून आपण एखाद्याचा जीव वाचवण्याचं काम या ठिकाणी करतोय तर ह्याच्यासारखं श्रेष्ठ काम कोणतंच नाही आहे आज मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतंय की आज कोंडवा भागामध्ये आम्ही हे रक्तदान शिबीर राबवलंय आणि इथल्या ग्रामस्थांनी इथल्या नागरिकांनी आम्हाला खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि असाच प्रतिसाद वेळोवेळी ते आम्हाला देतील अशी मी आशा या ठिकाणी बाळगते सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं कोंडवा भागामध्ये विविध ठिकाणी या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करत असताना या ठिकाणी प्रशांत प्रत्येक ठिकाणी येऊन भेट दिली आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पाठबळ देण्याचं नेते मंडळी नेहमीच काम करत असतात पण या निमित्ताने आम्हाला सुद्धा काम करण्याचं आणि इथून पुढं चांगल्या प्रकारे काम करण्याची ऊर्जा मिळत असते त्यामुळं मी सगळ्यांचेच धन्यवाद मानते आज या ठिकाणी कार्याध्यक्ष हडपसर विधानसभेचे काका बदे आमचे शहराचे कार्याध्यक्ष दीपक भाऊ कामटे

यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हडपसर संघाच्या वतीने दादा जगताप यांच्या नेतृत्वाखाली आज कोंडवा बुद्रुक प्रभाग क्रमांक एक्केचाळीस या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमासाठी ग्रामस्थांनी खूप मोठा प्रतिसाद दिला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभारी आहे रक्तदान हे श्रेष्ठदान मानलं जातं अशा पद्धतीने या ठिकाणी प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे रक्तदानाची महत्व हे सैनिकांना बॉर्डरवर लाडणाऱ्या सैनिकांना जास्त माहिती आहे त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे आपण सर्वांनी येऊन रक्तदान केलं पाहिजे या कार्यक्रमाचे स्वातीताई चेटणी भूषणजी भदे विमलताई झोमरे हेमन काका भदे आणि मी स्वतः कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे धन्यवाद महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा